रंगायतनचं उद्घाटन, लोकार्पण होणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
दहा महिन्यापासून रंगायतनचं काम चालू होता, रंगायतन बंद न होता आणि भविष्यासाठी ठाणेकरांसाठी इथले रसिक वृंद आहेत, इथले कलाकार मंडळी आहेत, त्यांची सेवेत एक अत्यंत उत्कृष्ट आणि वर्ल्ड क्लास दर्जेचा ऑडिटोरियम सादर करण्यासाठी आपण खूप झटून प्रयत्न करत होतो. ठाणे महानगरपालिकाची जे पूर्ण टीम आहे, आमची इलेक्ट्रिक इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, आमच्या साऊंड डिपार्टमेंट, आमच्या गार्डन डिपार्टमेंट, आमच्या सिव्हिल डिपार्टमेंट, जवळपास प्रत्येक खात्याने खूप कोऑर्डिनेशन ठेवून आणि खूप सुंदर हा काम केला आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सतत या गोष्टीबद्दल लक्ष होता, ते सतत आढावाही घेत होते आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केला होता की यामध्ये पैशाची कुठली कमतरता येणार नाही, मात्र आपल्याला खूप दर्जेदार एक ऑडिटोरियम नूतनीकरण करून ठाणेकरांना समर्पित करायचं आहे.
सर, नूतनीकरणानंतर नेमकं वैशिष्ट्य काय, ऑडिटोरियमचं नेमकं काय बदल केले, कसं काय सगळं बदल?
साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये याचा बांधकाम झाला होता. जवळपास अठ्ठे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्ष झालेले आहेत या बांधकामाला, या वास्तूला. खूप सेवा केली या वास्तूने ठाणेकरांची, इथले कलाकारांची आणि खूप सुंदर सुंदर प्रयोग या मागील सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वर्षात ठाणेकरांना पाहायला मिळाले. हळूहळू याच्यावर एक फटीग आला, याचा जे स्ट्रक्चर आहे त्याच्यावर फटीग आला, तो जुना झाला, कमकुवत झाला. याच्या व्यतिरिक्त sitting arrangement, sound system, electricity, stage, स्टेजवरची lighting, जवळपास ही प्रत्येक गोष्टी आपली कॉम्प्रोमाइज झालेली होती, तडजोड झाला त्यामध्ये. मग माननीय डेप्युटी सीएम सरांच्या लक्षात हा विषय आला. आपलेकडचे रसिक वृंदने, आपले कलाकार मंडळीने सरांना विनंती केली की या, या वास्तूचे नूतनीकरणाची आवश्यकता आहे. ही गरज लक्षात घेता साधारणतः या प्रत्येक गोष्टीवर, अर्थात civil infrastructure, water supply, drainage, electricity, sound system, light system, sitting arrangement, आपला जे व्ही I P room आहे, किंबहुना लेडीज आणि जेंट्स कलाकार त्यांच्यासाठी पृथक आपले खूप अद्ययावत असा ग्रीन रूम सुद्धा आपण तयार केला आहे. छोटी छोटी गोष्टीचे आपण यामध्ये लक्ष ठेवलं आहे. एकशे साठ टन एकशे साठ टनाचे असे दोन चिलिंग प्लांट आपण यामध्ये इन्स्टॉल केला, जेणेकरून इथे कुठल्याही प्रकारच्या हवामानबद्दल नागरिकांना किंवा दर्शकांना त्रास होणार नाही. खाली जे ग्राउंड फ्लोअर आहे त्याच्यावर शौचालय न होता आणि अनेकदा आपले विशेषतः जे वरिष्ठ नागरिक इथे दर्शक म्हणून येत, येत होते त्यांचा त्यांना खूप त्रास व्हायचा, तर शौचालयाची व्यवस्था करण्यात आली आहे. पहिले फ्लोअरवर आपण एक छोटा एक कॅफे सुद्धा तयार करण्याचं आमचं नियोजन आहे, जे लेक व्ह्यू कॅफे होणार आहे. या भागामध्ये ऑलरेडी आपला गडकरी कट्टा आहेतच, त्याच्या त्याच्या त्याला जोड देऊन त्याची जोडीला आपण एक सुंदर आधुनिक कॅफेची सुद्धा संकल्पना यामध्ये मांडला आहे.
सर, लिफ्टची अति अतिआवश्यक सुविधा आलेली आहे त्या.
हो, आधी यामध्ये वास्तूमध्ये लिफ्ट नव्हती आणि त्याचा खूप त्रास, कारण इथले जे पायऱ्या आहेत ते स्ट्रक्चर जुना आहे. तेव्हाची कालावधीमध्येचा जे इंजिनिअरिंग स्किल होता त्याच्या आधारावर ते फार युजर फ्रेंडली पायऱ्या नाही आहेत, विशेषतः सिनियर सिटीजन यांच्यासाठी. म्हणून आपण अद्ययावत लिफ्टचीही व्यवस्था केली आहे.
सर, याचा सगळ्या तिकिटा दरावर काही परिणाम होणार आहे का?
बिलकुल नाही. माननीय डेप्युटी सीएम साहेबांचा स्पष्ट निर्देश आहे की तिकीट जरीही आधुनिकीकरण आपण केला आहे आणि याचा किती खर्च आधुनिकीकरणावर झाला आहे, तिकीट दर वाढवायचा नाही.
आणि डिपॉझिट वगैरे?
तर बुकिंग ॲक्च्युली बुकिंग कधीपासून चालू होणार किंवा काय कसं?
बघा, यामध्ये आपण जे ट्रायल आहे एक ऑगस्ट पासून ऑलरेडी सुरू केला आहे आणि सतत इथे आपले प्रयोग होत आहेत. उद्या सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते याचा उद्घाटन आणि लोकार्पण झाल्यानंतर लगेच आपला जे फोक लोक म्हणून आपला एक मंच आहे त्याच्या इथे मंचन आहेतच, चित्रीकरण आहेतच. याची बुकिंग यथावकाश लवकरात लवकर आपण सुरू करू.
सर, तर ठाणे महापालिकेचे दोन नाट्यगृह आहेत, एक गडकरी आहे आणि एक घाणेकर नाट्यगृह आहे. ठाणे विस्तार, ठाणे मोठं होत आहे. तिसऱ्या नाट्यगृहाची काय आवश्यकता आपल्याला वाटते का किंवा काय त्या संदर्भात काही नियोजन आहे का आपलं काही?
निश्चितरित्या यामध्ये एकदा गडकरी पूर्ण फुल फ्लेजेड सुरू झाल्यानंतर आपण घाणेकरच्या सुद्धा नूतनीकरण हा चा प्रयोग हाती घेणार आहे. एवढा मोठ्या प्रमाणावर नाही होईल, परंतु तिथे जे काही आवश्यक गोष्टी आहेत ते निश्चितरित्या गर्दी थांबवणे, पार्किंगची व्यवस्था करणे, लाईट सिस्टम, साऊंड सिस्टममध्ये काही त्रुटी आलेली असेल तर तेही आपण दूर करणार. याचे व्यतिरिक्त आता माननीय डेप्युटी सीएम साहेब तसेच माननीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब त्यांच्याकडून मला निर्देश आला आहे की किमान एक लोकेशन अजून शोधून आता कावेसरमध्ये किंवा बाळकुममध्ये एक चांगला आपल्याला नवीन ऑडिटोरियम नियोजित करायचा आहे.
सर, ते आपण ऑडिटोरियम एन सी पीच्या धर्तीवर करू शकतो का? म्हणजे त्या प्रकारे त्याची ती setting arrangement N C P.
N C P A N C P एचे धर्तीवर आता जे नवीन आपण ऑडिटोरियम प्रस्तावित करणार आहे, मी एवढाच आपल्याला या घडीला सांगू शकतो की तो अत्याधुनिक होणार आहे. म्हणजे तो वर्ल्ड क्लास आणि जे काही फॅसिलिटीज आज आपण मुंबईमध्ये एखाद्या अत्यंत उत्कृष्ट थिएटरमध्ये पाहतो ती सगळी फॅसिलिटीज आपण इन्कॉर्पोरेट करूनच त्याचं कन्स्ट्रक्शन करणार. Thank you.
Sir, structure ऑडिटचा मुद्दा खूप गाजला होता गडकरी रंगायतनचा. भविष्याच्या दृष्टिकोनातून गडकरी रंगायतनचा आता स्ट्रक्चर हे मजबूतीने झालेलं आहे.
निश्चितरित्या स्ट्रक्चर ऑडिट आपला पहिला पाऊल होता यामध्ये आणि स्ट्रक्चरल ऑडिट करून आपण यामध्ये सिव्हिल स्ट्रक्चर हा भक्कम आहे याची खात्री केला आहे, तो सर्टिफाय करून घेतला आहे. फायर प्रूफिंग याच्याबद्दल आपण सर्टिफाय करून घेतला, फायर सेफ्टी कम्प्लिटली आहे. मग सिव्हिल वर्क किंवा फायर रिलेटेड वर्क किंवा इलेक्ट्रिकल रिलेटेड वर्क कुठेही काहीही त्रुटी किंवा कमतरता नाही आहे. Thank you.
Sir, rehearsal room पण डेव्हलप केली आपण.
Sorry,
Rehearsal room,
Green room.
हां, आपण आपण ग्रीन रूम डेव्हलप केली आहे.
rehearsal rehearsal room.
खाली आपण रिहर्सल रूम आधी नव्हती आणि एक छोटीशी जागा होती, तिथे आपण भिंत मोड तोडून आणि त्याला मागे घेऊन एक मोठा एरिया तयार.